नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आमच्या गावची यात्रा. 3 दिवसाचा फक्त एकच व्लॉग बनवला आहे 6 मिनिटाचा, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. 3 दिवसाचा पहिला दिवस देवदर्शनाचा असतो आणि 2 दिवस शॉपिंगचे दिवस असतात यात्रेचे, त्यामुळे 3 दिवस अशी आमची यात्रा आहे. तर घरात मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की मी कालच्या दिवशी इथे सासरी आले आहे. मग आल्याच्या नंतर थोडंसं म्हणलं साफसफाईला लागूया, कारण मग आमच्या घराच्या समोरच यात्रा भरते, त्यामुळे मग कोणीही ये जा ये जा करतं, त्यामुळे मग थोडंसं अंगण स्वच्छ असलं की म्हणजे आपलं घर स्वच्छ राहतं. त्यामुळे मग पहिल्यांदा मी अंगण साफ करायला लागले. आतमधलं काही सगळं साफच होतं, फक्त अंगण थोडंसं खराब झालं होतं, मग ते डायरेक्ट आम्ही साफ करून घेतलं. तर 3 दिवसाची यात्रा झाली की चौथ्या दिवशी आम्ही आमच्या रायगडला जाणार होतो. तर तो व्लॉग तुम्हाला उद्या पाहायला मिळेल, त्यासाठी स्टे ट्यून. आता मी रोज एक व्लॉग अपलोड करायचा ट्राय करणार आहे. जेव्हापासून चॅनल मॉनिटाईज झालं आहे तेव्हापासून इतकं टाळाटाळ करत आहे मी, पण आता ठरवलं आहे की मी माझे व्लॉग डेली अपलोड करणार. तर यात्रेच्या आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. 2 दिवस आधी मी आले यात्रेच्या. मग चला म्हणलं फ्रेंडकडे जाऊन येऊया, कारण 3 दिवस परत मग पाहुणे वगैरे, मग यात्रा तर एवढी दंग राहीना आणि घराच्या समोरची यात्रा भरते म्हणल्याच्या नंतर मग एवढं बिझी राहतं ना, त्यामुळे मग म्हणलं चला फ्रेंडकडे जाऊन येऊया, नंतर मग रायगडला गेले की काही होणार नाही. मग तिच्याकडे आले, तिच्या मुली पण भेटल्या होत्या, तर मग तिला छान भेटले. निळ्याकडची टाकी दिसते ते आमचं घर आहे आणि समोरच पाळणे वगैरे आले होते. यात्रेच्या 15 दिवस आधी पाळणे वगैरे सगळे येतात आणि दुकानं पण आदल्या दिवशीच यायला लागले होते, नाहीतर शॉपिंगच्या दिवशीच फक्त दुकाने येतात, पण इथे ना भरपूर दिवस आधी येतात दुकानं पण. अनुला ही पिशवी अजिबात सोडायची नव्हती, कारण माझ्या फ्रेंडनी मला अनारसेचं पीठ दिलं आहे. मग ते आता मी रायगडला गेल्याच्या नंतर अनारसे करेल, त्याची रेसिपी पण मी तुम्हाला शेअर करेल नक्कीच. तर आता घरी आलो आहोत आम्ही आणि असं पिशवी वगैरे घेऊन चालताना अनुला तुम्ही पहिल्यांदाच पाहताय, त्यामुळे तिचंच थोडंसं शूट केलं. आणि आमच्या खिडकीतून पण पाळणे दिसतात आणि दारातून पण पाळणे दिसतात आणि दारातून शॉपिंगची दुकानं वगैरे पण भरपूर दिसतात, कारण समोरची यात्रा भरते अगदी समोरच घराच्या समोर. आणि 2 दिवस आधीच हे पाळणे चालू झाले आहे, तर कोण बसत नाही, पण एक प्रॅक्टिससाठी ते चालू करतात मध्ये. तर आमच्या आईंचं तर चहा बनवायचं काम चालू आहे. नंतर मुलांना मी छान टीव्ही लावून दिला. आणि बघा दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी छान यात्रा भरली होती फुल आणि दंडवट वगैरे सगळ्यांचे चालू होतं. छान मी रांगोळी काढली आणि हे आमचं घर आहे. नंतर आम्हाला स्वयंपाक करायचा होता. सकाळी दिवसभर पाहुणेच चालू होते, त्यामुळे काही शूटच नाही केलं, डायरेक्ट संध्याकाळी दाखवते. संध्याकाळी छान तयार झाले, अनु पण छान तयार झाली. आणि हे असं नैवेद्याचं ताट आम्ही देवांसाठी आहे.
बनवली.
असे दिवे पाझळतात, इकडं वेगळी प्रथा आहे, दिवे पाझळून असे तिथं ठेवतात. ते मला तर पुढे दाखवतेच मी. सगळे छान तयार झाले. नंतर सगळ्या देवांच्या पाया पडण्यासाठी आम्ही निघालो. पहिल्यांदा आम्ही इथे राम मंदिरात आलो होतो. नंतर अनुला अनुच्या बाप्पांनी उचलून घेतलं होतं आणि यात्रा तर काही फुल भरली होती. पहिल्या दिवशी एवढी यात्रा ना की मापाच्या बाहेर, म्हणजे गावची यात्रा म्हणल्यावर आणि करड्याची यात्रा तर इतकी फेमस आहे इतकी, जवळजवळचे आसपासचे लोक पण येतात इथं. नंतर पांडुरंग मंदिराजवळ आलो आम्ही, पांडुरंग मंदिराच्या इथं पाया पडलो. नंतर आम्ही चाललो आहेत मेन मंदिरात, म्हणजे भैरवनाथ मंदिराची यात्रा असती. नंतर हनुमान मंदिराच्या इथे आम्ही आलो, तिथं पाया पडले. नंतर मेन मंदिर म्हणजे भैरवनाथ मंदिर, मग तिथे गेलो. आणि डेकोरेशन वगैरे ते तुम्ही पाहू शकता, इतकं गजब होतं ना, इतकं सुंदर, पूर्ण सगळीकडे लायटिंग वगैरे लावली होती, इतकं प्रसन्न वाटत होतं ना इथं आल्याच्या नंतर.
आणि
हे मेन मंदिर आहे, इथालची यात्रा असते भैरवनाथाची आमच्या गरड्याची. आणि आत्ताच आरती झाली होती, त्यामुळे मग गर्दी एवढी पण जास्त नव्हती, नाही तर प्रत्येक वेळेस ना पाय ठेवायला पण जागा नसती, इतकी गर्दी होती. पण आता आम्ही थोडंसं लेट आलो होतो, जवळजवळ आम्हाला 7 वाजले होते इथे यायला. नंतर अनु इथे अनुची नखरे चालूच होते. अनु हा सुंदर असा ड्रेस ऑनलाईनच घेतला आहे, जर का लिंक पाहिजे असेल तर कमेंट नक्की करा. आणि ही सुंदर अशी रांगोळी बघा शकता ना किती छान काढली आहे. आणि असे दिवे सगळे तिथं पाजळलेले, तिथे तुम्हाला मी दाखवलंच. नंतर मावशी आली, मावशीच्या फ्रेंड्स वगैरे सगळे भेटले, म्हणजे फ्रेंड्स नाही जाऊबाई वगैरे. आणि नंतर सगळे सगळे भेटले आणि इतके फोटोज काढले ना आम्ही, तर त्यामध्ये व्हिडिओ काढायचाच विसरले. मग शेवटी एक क्लिप घेतली, नाही तर इतके फोटोज इतके व्हिडिओ आले असते ना. तर फायनली मी घरी आले आहे. आणि आजच्या दिवसात काहीही नाही झालं जास्त, त्यामुळे शूट तर काही केलंच नाही. सगळे पाहुणे वगैरे त्यामध्येच आमचे नंदुबाई वगैरे आले होते, त्यामुळेच पूर्ण दिवस आमचा असंच बिझी गेला आणि मोबाईल घ्यायला काही टाईमच नाही भेटला. ही सुंदर अशी साडी पण तुम्हाला मी दाखवली होती आधी, खूप सुंदर आहे, चापून चुपून एकदम बसते. जर का तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की मला मेसेज करू शकता तुम्ही. आणि नंतर संध्याकाळी छबिना निघतो, सगळ्याच ठिकाणी निघतो. तर छबिन्याच्या ठिकाणी असं फटाके वगैरे वाजत होते आणि एकदम समोरच असल्यामुळे आम्हाला सगळं काही एन्जॉय करता येतं. तर नंतर आम्ही निवांत झोपून घेतलो. दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशी शॉपिंगला जायचं होतं आम्हाला, मग शॉपिंग करायच्या टायमाला सगळेच निघाले होतो आम्ही. अनुची आणि अवधूतची भरपूर मस्ती की आम्हाला हे घ्यायचं ते घ्यायचं, त्यामुळे मग हे माझे भाचा आहे म्हणजे नंदबाईचा मुलगा, आणि यांचे हे आमच्या नंदुबाई आहेत, आणि हा अवधूत म्हणजे जावचा मुलगा, आणि ही जाऊबाई माझी, आणि ही अनु, असे काय आमची फॅमिली आहे. हे आनंदबाईची मुलगी आहे. मग आमच्या ताईंनी सगळं शॉपिंग करायला लागल्या, चप्पल वगैरे पहिल्यांदा पाहिली, छान होत्या.
मग
मग ताई त्यांनी त्यांच्यासाठी एक घेतली आणि माझ्यासाठी एक त्यांनीच घेतली. खूप सारी शॉपिंग केली आहे. ती शॉपिंग आता तुम्हाला रायगडला गेल्याच्यानंतर दाखवेन, कारण इथं काय अजिबात टाईमच नाही. थोडंसं दाखवते इथं काय काय घेतलं, सगळ्यांनी काय काय घेतलं दाखवते. आणि यात्रा तर खूपच मोठी भरली होती, तुम्हाला तर मी दाखवते. आणि एवढी काही क्वालिटी चांगली नसते, पण ठीकठाक आहे, प्राईसच्या मानाने ठीकठाक आहे. नंतर शॉपमध्ये वगैरे खूप महाग भेटतं, पण प्राईसच्या मानाने इथे ठीकठाक असतं, पण एवढी पण क्वालिटी एवढी पण भारी नसते. अनुज पण चालू होतो, मला ती घे ती घे, म्हणजे तिला जे बघल ते घ्यायचंच होतं, म्हणजे त्याचा यूज हो किंवा नाही हो, जे बघन ते तिला घ्यायचंच होतं. आणि हो, 5 तारखेला आमची यात्रा होती. आज खूप लेट झाला आहे व्लॉग टाकायला, सगळेच व्लॉग लेटच येत आहेत, त्यासाठी हरकत नाही काय आता. आणि गुरुवार होता त्यामुळे मग अननस घेतलं, कारण आम्हाला उपवास होता.
आता
नंतर मग ही पर्स ताईंना खूप आवडली, मग त्यांच्यासाठी घेतली आणि माझ्यासाठी वेगळी आहे, ती तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवते. खूप सुंदर आणि क्वालिटी एक नंबर भेटली. फायनली आम्ही घरी आलो. जवळजवळ आम्ही 2 वाजता गेलो होतो आणि 8 वाजता घरी आलो. काय सांगायचं, एवढी सगळी शॉपिंग आम्ही केली आहे, म्हणजे खूप जास्त घेतलं आहे, शोधून शोधून घेतलं होतं. आणि सगळी आम्हा चौघांची शॉपिंग आहे सगळी, म्हणजे ननंदबाई, जाऊबाई आणि ननंदबाईची मुलगी आणि माझी शॉपिंग आहे ही सगळी. नंतर दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही माझ्या जाऊबाई इथं गावातलीच आहे, त्यामुळे मग त्यांच्या घरी निघालो होतो. जेवण वगैरे त्यांच्या इथं केलं आणि नंतर तिसऱ्या दिवशी यात्रेमध्ये छान पाळण्यामध्ये वगैरे बसलो, खूप एन्जॉय केलं, पण काय ते शूटच करायला जमलं नाही. नंतर रायगडला जातानाचा हा व्ह्यू आहे, तो ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेल. आणि ह्या काही क्लिप्स आहेत, काय मेमरीज आहेत, काय आम्ही यात्रेच्या दिवशी फोटो काढले. आम्ही सगळ्यांनी खूप जास्त एन्जॉय केलं, पण काही व्हिडिओमध्ये दाखवतच नाही आलं. फोटोवरून तुम्ही जाणून घ्या आणि एक लाईक नक्की करा बरं का, प्लीज एक लाईक. चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तो पण तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.